तर कालपासून अ, देगलूर येथे पावसाला सुरुवात झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि शेतकरीसुद्धा आता सुखावलेला आहे, कारण बरेच दिवसापासून पाऊस नसल्यामुळे पिके हे वाळून चालली होती. पण आता पाहू शकता, कालपासून पाऊस चांगला चालू आहे आणि थोडा छोटा, हलका, मध्यम असा पाऊस चालू आहे. कधी कधी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. सर्वत्र नांदेड जिल्ह्यात पाऊस आहे आणि आपण पाहू शकता ढग या ठिकाणी किती आलेले आहेत. पावसाची एक चांगली सुरुवात झालेली आहे. असा अंदाज आहे की अजून एक दोन दिवस पाऊस आहे, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तरी आपण अ, या ठिकाणी पाहू शकता. T V one twenty five M S S T V Sunil Madnure.